नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.
कणकवली शहरातले जेव्हा नॅशनल हायवेचा रस्ता जात होता आणि त्यावेळी त्या ठिकाणी त्या कामामध्ये थोडीशी दिरंगाई झालेली होती. त्यावेळी शेडेकर नावाच्या अभियंत्याची याच आमदार नितेश राणेंनी धिंड काढलेली होती, त्यांच्यावर त्यांनी चिखलफेक केलेला होता. आणि आज जे नितेश राणे त्यावेळी तो जो काही त्यांनी हे दाखवलेला होता, तर आता त्यांनी हा हे धाडस दाखवावं या कामामध्ये. हा जो काय निकृष्ट दर्जाचा रस्ता या ठिकाणी होतोय, कोसळून पार गेलेला आहे. संपूर्ण या एकवीस किलोमीटरचं काम कशा पद्धतीनं सुरू आहे हे आपण बघितलं पाहिजे. सहा महिने बंद आहे, अजून पुढच्या सहा महिन्यात होईल असं तर मला त्या ठिकाणी वाटत नाही. मग नितेश राणे गप्प का? ते पार्टनरशिप पार्टनर आहेत या ठेकेमध्ये म्हणून गप्प आहेत का? त्यावेळी त्यांनी शेडेकरवर धु चिखलफेक केला होता, त्यांची धिंड काढली होती, त्यांना शिवीगाळ केली होती. आज ते नितेश राणे कुठे आहे? त्या आमदार नितेश राणेंची या कॉन्ट्रॅक्टमध्ये, या ठेकेदारीमध्ये पार्टनरशिप आहे आणि म्हणूनच त्या ठिकाणी आज ते त्या ठिकाणी गप्प आहे. पण जनतेची ज्या पैशाची ही जी लूट आहे, ही लूट आम्ही त्या ठिकाणी थांबवणार. हा भ्रष्टाचार आहे, हा भ्रष्टाचार बंद करणार. आणि याबाबत या विभागाचे मंत्री, बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्याकडे त्या ठिकाणी लेखी तक्रार या संपूर्ण जे काही काम निकृष्ट दर्जाचं आहे त्याबाबत केली जाणार.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.